जनतेच्या प्रलंबित प्रश्नांच्या निराकरणासाठी डॉक्टर अभय पाटील एकमेव सक्षम पर्याय. डॉक्टर अभय पाटील मित्रमंडळाच्या संवाद मेळाव्यात नागरिकांचा सूर. गेल्या अनेक वर्षांपासून विकासाच्या व्यूहचक्रात अडकलेल्या अकोला जिल्ह्यातील जनतेच्या प्रलंबित नागरी समस्यांच्या निराकरणासाठी, महानगराच्या विकासासाठी जाण असणारे डॉक्टर अभय पाटील हाच सक्षम व एकमेव पर्याय असल्याचा सूर नागरिकांच्या चर्चेत उमटला. डॉक्टर अभय पाटील मित्रमंडळ दापकी रोडच्या वतीने दापकी रोडवरील नाना उजवणे सभागृहात शनिवारी भव्य संवाद मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या संवाद मेळाव्यास युवक व नागरिकांनी मोठी गर्दी करीत यात सहभाग घेऊन उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अशा प्रकारचा परिसरातील हा पहिलाच अभिनव संवाद मेळावा होता. काँग्रेसचे प्रदेश पदाधिकारी डॉक्टर अभय पाटील यांच्या अध्यक्षतेत संपन्न या सोहळ्यात परिसरातील ज्येष्ठ नागरिक हरिभाऊ दांदडे, दादाराव मोरे, ज्येष्ठ नेते विष्णू मेहरे, चंद्रकांत सावजी, मनोज पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचा प्रारंभ सोमेश डिगे, आकाश कवडे, तपस्सू मानकीकर, अतुल पवनीकर, चंद्रकांत बोरकर, दीपक बोरकर व मोहम्मद इजाज बाबा यांनी मान्यवरांना केलेल्या स्वागताने करण्यात आला. चर्चेत ज्येष्ठ नेते व राजेश्वर शिवभक्त मंडळाचे ज्येष्ठ पदाधिकारी चंद्रकांत सावजी यांनी प्रलंबित विकासाच्या संदर्भात आपली भूमिका मांडली. जिल्ह्यात परिवर्तनाची लाट असून ही लाट निवडणुकीच्या माध्यमातून दिसून आली पाहिजे, अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त करीत या अभिनव लोकाभिमुख उपक्रमाचे कौतुक केले. तर विष्णू मेहरे यांनी डॉक्टर अभय पाटील यांच्या सर्वकष, लोकोपयोगी व बहुआयामी व्यक्तिमत्वाचे कार्य प्रतिपादित करीत जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याची क्षमता डॉक्टर अभय पाटील यांच्याकडे असून त्यांचे अनेक वर्षांपासूनचे सामाजिक, सांस्कृतिक व वैद्यकीय क्षेत्रातील कार्य त्यांच्या लोकाभिमुखतेची पावती असल्याचे स्पष्ट केले. त्यांच्या चाहत्यांमुळेच असे लोकाभिमुख उपक्रम सातत्याने महानगरात साकार होत असल्याचे सांगून त्यांना आपल्या शुभेच्छा बहाल केल्यात. यानंतर दादाराव मोरे यांनी या संवाद कार्यक्रमात आपले मत व्यक्त करीत जिल्ह्याचा खुंटलेला विकास आलेख दर्शविला. नेत्यांनी अनेक वर्ष हे आणू ते आणू असे करीत जनतेला खोटे आश्वासन देत आपले दिवस फुकट घालविलेत. जनतेचा सामूहिक संवाद यासंदर्भात झाला नसल्यामुळेच जिल्ह्याच्या विकासाचे पार पाटोळे झाले असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी दापकी रोड परिसरातील नागरिक प्रवीण इंगळे, यश दुबे यांनीही चर्चेत सहभाग घेत डॉक्टर अभय पाटील यांच्या सामाजिक कार्याची थोरवी गायली. आपल्या अध्यक्षीय मनोगतात डॉक्टर अभय पाटील यांनी धर्मात राजकारण व राजकारणात धर्म आल्यामुळेच देशात जातीयता वाढली असल्याचे सांगितले. ते म्हणाले, धर्माचे अधिष्ठान हे सत्य आहे, मात्र आजच्या राजकीय परिवेशात अशा मूल्यांना तिलांजली दिल्या जात असून स्वार्थी राजकारण होत असल्याचे सांगितले. ते पुढे म्हणाले, राज्याची ओळख सर्व धर्म समभाव आहे. अगदी छत्रपतीपासून सर्व धर्म समभावाची संकल्पना राज्यात अंमलात आली आहे. राज्याची ओळख जातीपातीमुळेच होत नाही. तेथे अण्णाभाऊ साठे यांचे गुरु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु महात्मा फुले आहेत. फुल्यांचे गुरु छत्रपती शिवराय व शिवरायांचे गुरु संत तुकाराम आहेत व तुकारामवर गौतम बुद्धांच्या विचारांचा पगडा होता. अशा विविध जाती जमातीच्या गुरु शिष्यांची परंपरा या राज्याला लाभली आहे. तथागत गौतम बुद्धांनी अडीच हजार वर्षापूर्वी माणसाने माणसाशी कसे वागावे हे सांगितले आहे. मात्र आज राजकारणाची सर्व समीकरणे बदललेली आहेत. राजकारण हे स्वार्थी व लबाड झाले असून लोकशाहीची मूल्य धोक्यात आली आहेत. युवा पिढी व्हॉट्सअपच्या मागे लागून दिशाहीन होत आहे. राजकीय पक्षात खालच्या स्तरापर्यंत चालले आहेत. मतभेद होत चालले आहेत. मतभेदाच्या संदर्भात त्यांनी अनेक उदाहरणे यावेळी देत उपस्थित युवा पिढीला वैचारिक मार्गदर्शन केले. ते म्हणाले, मतभेद ज्ञानी व विवेकशील माणसातच होतात. मात्र मतभेद हे आजच्या परिस्थितीसारखे खालच्या टोकाला पूर्वी गेले नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांचे मतभेद हे वैचारिक पातळीचे होते. मात्र आज खालच्या थराचे राजकारण होत आहे. सत्तारूढ व्यवस्थेत शिक्षण राजकारण हेतुपुरस्सरपणे संपविण्याचे कटकारस्थान होत आहे. जिल्हा परिषद शासकीय संस्थांच्या शाळा बंद करण्यात येत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलल्या जात आहेत. पेन्शन बंद करण्यात येत आहेत. नोकऱ्या संपुष्टात आल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बहुजन समाज पुढे येऊ नये यासाठी होत नाहीत. म्हणून युवा शक्तीने आजच्या राजकीय परिस्थितीचा समग्र विचार करून खऱ्या खोट्याची पारख करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. प्रास्ताविक संचालन व आभार शिवाजीराव पटोकार यांनी केले. या संवाद कार्यक्रमास अतुल अमानकर, विजय देशमुख, नंदू पाटील, कपिल रावदेव, सुरेश राऊत, गणेश कळसकर, विनोद मराठे, मोहन ठोके, आकाश मुंदडा, अभिजित तवर, अंकुश तायडे, आशू वानखडे, माधव वाघोडे, गजानन घोगरे, अशोक भिलरकर, भारस्करराव पारसकर, सचिन वाघ, संतोष चव्हाण, गोपाल नवले, रमेश पन्हाळकर, कैलास दांदडे, गोपाल खेडकर, रवी सिरसाट, गंगाधर इंगळे, प्रवीण इंगळे, किशोर गणेशकर, संतोष डोंगरदिवे, पंकज देशमुख, राहुल जाधव, मोहन डुके, अशोक भिसे, योगेश भिरळ, राजेश बोरसे, गणेश कावरे, प्राध्यापक संजय म्हैसने, चंद्रकांत ताटे, हिम्मतराव पोहरे, शिवहरी पटोकार, कैलास काळे, विवेक शिंदे, आनंद वैराळे, गणेश जुनगडे, रवींद्र तायडे, मिलिंद हातेकर, गजानन कंवर, केशवराव उन्हाळे, पवन वाडेकर, सुनील गावंडे, प्रणय शर्मा समवेत दाबकी रोड परिसरातील बहुसंख्य नागरिक, युवक व डॉक्टर अभय पाटील मित्र मंडळ दाबकी रोडचे समस्त पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे फक्त मराठा समाज गेला नाही, ही महाराष्ट्राची परंपरा राहिलेली आहे. आणि गौतम बुद्धांनी पाच हजार वर्षापूर्वी सांगितलं होतं की अक्रवेष्टु विशेष्टु हिनानुमत्वच्च अद्वैत सदृंश तवा स्पर्धेत लोकगत. तपस्वी दादा, हे जे मी सांगितलं हे संस्कृत नाही आहे, ही पाली भाषा आहे. आणि पाच हजार वर्षापूर्वी गौतम बुद्धांनी सांगितलं की माणसाला आयुष्यात मोठं होण्यासाठी काय लागतं, तेव्हा त्यांनी गोष्ट सांगितली होती की हा श्लोक सांगितला होता की आपल्यापेक्षा जे वरिष्ठ असतात त्यांची कदा कधीच निंदा नाही करायची, जे आपले समवयक असतात त्यांच्याशी कधीही स्पर्धा करायची नाही, आणि जे आपल्यापेक्षा लहान असतात त्यांना कधीही हिनवायचं नसते. जेव्हा हा गुण तुमच्या अंगी येईल तेव्हा तुम्ही आपोआप मोठे होता. मग संस्कृतीने मला सांगितलं की नाही अभय पाटील, की चारित्र्य पाहिजे म्हणे. आणि म्हणून जेव्हा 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 मी बोलतो तेव्हा मी लोकांना सांगतो की मुझे धर्म की राजनीती नहीं चाहिए, मला धर्माचं राजकारण नाही पाहिजे, मुझे राजनीतियों का धर्म चाहिए. तो राज्यकर्ता म्हणून जर तिथं उभा असेल, लीडर म्हणून तिथं उभा असेल, तर त्याचं चारित्र्य काय हे प्रत्येक माणसाला माहीत असलं पाहिजे. त्याचा स्वभाव काय, त्याचं शिक्षण काय, तो अशिक्षित आहे, अज्ञानी आहे की तो कसा आहे, हे प्रत्येक समाजाला माहीत असते. त्याची वागणूक कशी आहे, त्या समाजाप्रती त्याला प्रेम आहे की नाही, त्याला आस्था आहे की नाही, आस्था आहे की नाही की फक्त स्वतःपुरतं प्रेम आहे, हे त्या लोक त्या राजाचं चारित्र्य माहीत पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज राजे होते, त्यांचं चारित्र्य माहीत होतं. मी नेहमी म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख करताना की स्टेनलेस स्टील कॅरेक्टर होतं. आज काय होतं माहिती आहे का की धर्माची राजनीती होते. आज जो धर्म जो आहे हा राजनीतीचा केंद्रबिंदू झालेला आहे. म्हणून या देशामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ती इतकी विचित्र झालेली आहे की लोकांना आता सध्या धर्मही समजत नाही आहे आणि त्यांना राजकारणही समजत नाही आहे. म्हणजे पहा परिस्थिती कशी आहे. पहिल्यांदा इतक्या वर्षाच्या इतिहासामध्ये आता संविधानाने सगळं काही अधिकार दिलेले आहे. बाबासाहेब महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून संविधान रचल्या गेलेलं आहे. महाराष्ट्राची सध्याची परिस्थिती राजकारणाची अशी आहे की जो पक्ष सत्तेत आहे तोच विरोधात आहे. म्हणजे शिवसेना सत्तेत पण आहे आणि विरोधात पण आहे, कारण की पक्ष फुटला नाही आहे. राष्ट्रवादी सत्तेत पण आहे आणि विरोधात पण आहे. म्हणजे पण म्हणजे किती परि विचित्र परिस्थिती इथं निर्माण झालेली आहे. म्हणून एकदा काय झालं माहिती आहे का की माझ्या इथं सगळे टीचर आले भेटायला जिल्हा परिषदचे. आता इथं मला काही टीचर भेटलेत, मी त्या टीचरला मनभर पोटभर पाहिलं. मग त्या टीचरला मी जिल्हा परिषदच्या म्हटलं की मला तुम्ही शांततेने बसा, मला एकदा जिल्हा परिषदचे टीचर एकदा पोटभर पाहू द्या. तर ते टीचर लोक म्हणाले की डॉक्टर साहेब असं काय बोलताय. म्हटलं तुमची जिल्हा परिषदमधनं संविधानाच्या माध्यमातून नियुक्ती होऊन ऐंशी हजार, एक लाख, सव्वा लाख, दीड लाखपर्यंत पगार भेटणारी ही शेवटची पिढी आहे.
याच्यानंतर ही पिढी राहणार नाही आहे. हा तुम्हाला विचार करायचा आहे. मी विचार करतो आज आज मी <clears throat> जातो, मी तुमच्या पुढे आलो, मी तुम्हाला हे म्हणतच नाही आहे की मला मत द्या. मी का म्हणत नाही आहे? कारण की संविधान मला सांगतं. काय सांगतं संविधान? की मी त्याचा एक उल्लेख देतो की लोकशाही किती प्रगल्भ असली पाहिजे, लोकशाही किती प्रगल्भ असली पाहिजे याचा एक विचार मांडतो. थोडं किचकट विश्लेषण आहे. व्हॉलेटियर म्हणून एक व्यक्ती होता, फिलॉसॉफर होता युरोपमध्ये, ग्रीकमध्ये, आणि हे छत्रपती शिवाजी काळाच्या समकालीन तो तिकडं युरोपमध्ये होता, इकडे छत्रपती शिवाजी महाराज होते. व्हॉलेटरनी काय म्हटलं होतं त्या काळामध्ये की I may not like your thoughts but I will defend your right to express your thoughts till my death. म्हणजे व्हॉलिटरने काय म्हटलं त्याचा मराठीतला अनुवाद सांगतो की माझे तुमचे विचार एक नसतील, मला तुमचे विचार पटत नसतील, पण तुमचं विचार व्यक्त करण्याचं ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, हे अबाधित राहू याच्यासाठी मी तुमच्यासाठी जीव पण देईन. मला तुमच्यात भेद आणि मतभेद असतील. मी तुम्हाला आज म्हणू नाही शकत की मला मतदान द्या, पण मी तुम्हाला निश्चित विनंती करू शकतो, कारण की मत देण्याचा अधिकार हा कायद्याने तुम्हाला दिलेला आहे. मी त्याच्यासाठी फक्त विनंती करू शकतो, इतका मान त्याचा झाला पाहिजे, तितकं अभिव्यक्ती स्वातंत्र्य तुम्हाला भेटल्या गेलेलं पाहिजे, तितकं स्वातंत्र्य असलं पाहिजे. आणि तितकं जर भेटलं नाही तर त्या संविधानाचा अपमान होईल असं मला वाटतं आहे. बरेचदा लोक सांगतात आजकाल काय झालं की सगळी व्हॉट्सअपची युनिव्हर्सिटी झालेली आहे, आहे नाही तर जाणार नाही. पण मी त्याच्याहून जाऊन पुढे जाऊन तुम्हाला गोष्ट सांगतो की बा मतभेद तर असलेच पाहिजे. माझ्या तपस्वी मानकीकरांमध्ये मतभेद होतीलच, कपिल रावदेव यांच्यात माझ्यात मतभेद असतील, आज अन्नपूर्णेश पाटील असेल तर माझे त्याचे मतभेद होणार होणार व्हायलाच पाहिजे. मतभेद त्याच लोकांमध्ये होतात ज्यांच्यामध्ये विचार आणि विवेक शिल्लक आहे, ज्यांच्यामध्ये ज्ञान आहे. ज्यांच्यामध्ये ज्ञान नाही, विचार नाही, विवेक नाही आहे, ज्यांच्यामध्ये फक्त हुकुमशाही आहे, तिथंच फक्त मतभेद होणार नाही. हिटलर जेव्हा होता तेव्हा त्याच्याशी कोणी मतभेद करायची हिंमतच नव्हती, कारण